देशभरात शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. पण आज राज्यभरात प्रहार संघटनेच्या वतीनं दिव्यांगांना प्रति महिना सहा हजार रुपये पेन्शन देण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी ज्या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण केले जातंय त्या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. कोल्हापुरातील शाहू स्टेडियमवर राज्याचे आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं. या कार्यक्रमाच्या बाहेर दिव्यांग बांधवांकडून आंदोलन करण्यात आलं. आबिटकर यांचा ताफा जात होता, त्यावेळी दिव्यांग बांधवांनी जोरदार घोषणाबाजी करून त्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला.
संपूर्ण जिल्ह्यातून दिव्यांग बांधव जमा झाले होते.
समजावून सांगितलेलं होतं साहेब, आम्ही समजावून
आपल्या
त्यांच्या घटना अपंग असतोय,
सांगितलेलं होतं त्यांना.
आपल्याला सहा हजार रुपये पेन्शन मिळावी यासाठी सकाळपासून आमच्या सगळे
तो काय उभा करू मी तुम्हाला आले तर अपमान होईल.
त्यांना
दिव्यांग प्रशासनाला विनंती करताय
पालकमंत्री भेटायला आले तर
कलेक्टर साहेबांना आम्ही समजावून सांगितलेलं होतं.
की आमची पालकमंत्र्यांशी भेट घालून द्या, पण प्रशासनाने सकाळी सात पासून एकही निरोप पालकमंत्री
अपंगांना भेटले म्हणजे काय आहे का? नाही, प्रशासन काय म्हणते, पालकमंत्री अपंगांना भेटले तर पालकमंत्र्याचा अपमान होईल तो.
अशा प्रकारे इथे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिव्यांगांच्या बरोबर हा दुजाभाव केला जात आहे प्रशासनामार्फत.
आम्ही जिल्हाधिकाऱ्यांचा यावेळी निषेध व्यक्त करतोय की त्यांनी अपंग आल्याची कल्पना मंत्री महोदय पालकमंत्र्यांना दिलेली नाही आहे.
आणि आणि या कोल्हापूर
पोलीस प्रशासनाचं आम्हाला चांगलं सहकार्य आहे, पण जिल्हाधिकारी साहेबांनी या गोष्टीची कल्पना पालकमंत्री महोदयांना दिली नसल्यामुळे या ठिकाणी अपंगांना सहा हजार पेन्शन मिळाली पाहिजे.
सहा हजार पेन्शन
ज्याला दोन डोळे दोन हात पाय नाहीत अशा दिव्यांग बांधवांना सहा हजार पेन्शन सरकारने दिलीच पाहिजे.
सरकारला बोलवा, वीस घाला म्हणा आम्हाला.
मी जबाबदार आहे सगळ्या घटनेला, तुम्ही सगळे शांत बसा. या गोष्टी माननीय कलेक्टर साहेबांनी कल्पना दिली नव्हती. सर्वप्रथम मी कलेक्टर साहेबांचा निषेध व्यक्त करतो.
यावेळी पालकमंत्र्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना आश्वासनं दिली. त्यानंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचा ताफा सोडण्यात आला.